आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चौथ्या टप्प्यात अर्थात तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे आणि त्यासाठी कोपरगावमधला आठवडे बाजार जे आहे तर बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचे फलक जे आहे तर नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जाहीर आवाहन जे आहे तर नागरिकांना, व्यावसायिकांना करण्यात आलेलं आहे. यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की कोपरगाव शहरातील आठवडे बाजारातील भाजी, फळ, किराणा, रेडीमेड कापड व इतर अनुषंगिक व्यापारी यांना कळविण्यात येते की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सोमवार दिनांक तेरा मे रोजी मतदान होणार आहे. सदर मतदान प्रक्रिया सुरळीतपणे तसेच निर्विघ्नपणे पार पाडण्याच्या दृष्टीने ज्या गावांमध्ये मतदानाच्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक तेरा मे रोजी आठवडे बाजार आहे अशा ठिकाणचे बाजार बंद ठेवणे कामी उपविभागीय अधिकारी शिर्डी भाग यांचे दहा मे रोजी आदेश प्राप्त झालेले आहे. सदरील आदेशानुसार मतदान प्रक्रिया सुरळीतपणे तसेच निर्विघ्नपणे पार पाडण्याच्या दृष्टीने सोमवार दिनांक तेरा मे रोजी आठवडे बाजार बंद ठेवण्यात येणार आहे. याची सर्व आठवडे बाजार विक्रेते यांनी नोंद घ्यावी. आपण जर बघितलं तर सोमवारी कोपरगाव शहरामध्ये जनावरांचा बाजार असेल, त्याचबरोबर फळ भाजी विक्रेते या ठिकाणी येत असतात आणि मोठा बाजार आठवडे बाजार या ठिकाणी भरत असतो आणि तालुकाभरातील नागरिक जे आहे तर खरेदीसाठी या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये येत असतात. परंतु मतदानाला वेळ मिळावा, त्याचबरोबर निर्भयपणे निर्विघ्नपणे मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी जे आहे तर सुट्टी जी आहे तर शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी फलक लावण्यात आलेले आहे आणि आठवडे बाजार देखील आता बंद आहे. त्यामुळे आता जे शासकीय सुट्टी आणि आठवडे बाजार देखील बंद आहे, त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं असंच आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. कॅमेरामॅन वसीमसह मोबिन खान, my news, Kopargaon.